मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहोत, काल ज्योतकीन जानकीला व्रत करायला सांगते, पण ऐश्वर्या त्यात अडथळा आणेल का आणि ती त्यामध्ये यशस्वी होईल का? पोलीस स्टेशनमधून कबूलनामा ऋषिकेश देईल का? तर बघूया मग आज काय होणार आहे. असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग पाहूया आजचा एपिसोड gharogharimatichyachuli. आई ऐश्वर्याला आणि शरूला सांगत असतात की जानकीला व्रत करायचं आहे ना, तर करू द्या तिला व्रत, त्याच्यामध्ये अडथळा आणू नका. आणि शरू म्हणते, आई अगं आम्ही अडथळा आणत नाही आहोत, आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तू तिच्या बाजूने बोलू नकोस. आई म्हणते, मी कोणाच्या बाजूने बोलू नये, कोणावर विश्वास ठेवू नये, आता ह्याचा ना मला वीट आलाय, आता ह्याच्यावरून न भांडत बसू नका. आणि बघा तेव्हा नुसती सकाळ संध्याकाळ भांडणं भांडणं भांडणं. मला ना कधी कधी असं वाटतंय का हे माझंच घर आहे का, ही माझीच माणसं आहेत का? पंचक्रोशीमध्ये आपल्या घराला लोक नावाजायचे, कौतुक करायचे, घरातल्या एकीचं, घरातल्या वातावरणाचं अभिमान वाटायचा सगळ्यांना. आणि आज ना लाज वाटायला लागली आहे मला. असं वाटतंय ना की नाना लवकरात लवकर परत यावे आणि मी त्यांचा हात धरून हे घर सोडून निघून जावं. आणि मला ना आता हे सहनच होत नाहीये. तुम्हा दोघींना शेवटचं सांगून ठेवते, माझा मुलगा जेलमध्ये आहे, नवरा बेपत्ता आहे, कधीतरी माझा विचार करा की कायम स्वतःचाच विचार करताय. आणि आई तिथून वैतागून निघून जातात. जानकी म्हणते, बघितलं आई, चिडून निघून गेल्या, मला हेच नकोय, म्हणून मी हे व्रत करते. नाना सापडावेत, ऋषिकेश जेलमधून बाहेर यावेत म्हणून हे व्रत करत नाहीये, माझ्या घरासाठी हे व्रत करते, माझ्या घराचा आनंद, सुख, समाधान यासाठी मी हे व्रत करते. हे कोणाला पटो अथवा न पटो, पण माझं हे व्रत मी पूर्ण करणारच. आणि जानकी पण तिथून निघून जाते. इकडे जेलमध्ये पवार येतो आणि कागद पेन बघतो. ऋषिकेशला विचारतो, काय रे, कालपासून हा पेपर इथे ठेवलाय, कधी लिहिणार आहेस कबूलनामा? ऋषिकेश म्हणतो, कबूलनामा केलेल्या गुन्ह्याचा केला जातो, मी कोणताही गुन्हा केला नाहीये. पवार म्हणतो, ते पुन्हा पुन्हा तीच कॅसेट वाजवू नकोस, कळलं का? काल सामदाम केलं मी, आज दंडभेद सुरू करेल. ऋषिकेश म्हणतो, मला मारून तुमचे प्रश्न सुटत असतील ना तर खुशाल मारा, पण माझं उत्तर हेच आहे की मी माझ्या नानांचा खून केला नाहीये. आणि पवार म्हणतो, मग कुणी मारलंय, कोणी मारलंय? हे बघ, कोर्टाने तुला पोलीस कस्टडीमध्ये गुन्हा कबूल करण्यासाठी दिलंय, कळलंय ना? जे आहे ते शिस्तीत लिही, नाहीतर मी तुझी गय करणार नाही, माझा वेळ बरबाद करू नकोस. ऋषिकेश म्हणतो, सर तुम्ही पुन्हा पुन्हा तेच विचारताय, मी परत परत तेच सांगतोय, अशाने गोष्टी पुढे जाणार नाहीत. हात जोडून म्हणतोय मी, सांगतोय तुम्हाला, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि पवार म्हणतो, विश्वास मी फक्त आता त्या DNAवरच ठेवणार आहे. उद्या येणार आहे ते रिपोर्ट, तू जे सांगत नाहीयेस ना ते सगळं रिपोर्ट सांगतील उद्या. फक्त हे समजू दे ती बॉडी ना तुझ्या वडिलांचीच आहे. नाही तुला थर्ड डिग्री सुरू केली ना तर नितीन पवार नाव नाही सांगणार. आणि ऋषिकेश म्हणतो, तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी नानाचा खून केला नाही हे सत्य आहे सर. आता मी ना खरं बोलतोय की खरंच उद्या हे DNA टेस्टमध्ये कळेल. आणि पवार म्हणतो, ठीक आहे, उद्यापर्यंत सुखाने जग. त्यानंतर ना तू आहेस आणि मी. असं म्हणून तो तिथून निघून जातो. सौमित्र कोणाला तरी फोनवर बोलत असतो आणि अवंतिका विचारते, काय रे सौमी, काही कळालंय का? आणि सौमित्र म्हणतो, उद्या DNA report येणार आहेत. आणि अवंतिका म्हणते, ग्रेट, म्हणजे उद्या रिपोर्ट येतील, परवा पेशी लागू होईल, बरोबर? सौमित्र म्हणतो, हो, पण त्याआधी ना आपल्याला खूप महत्त्वाचं एक काम करायचं आहे आणि तेही तुला. आणि अवंतिका म्हणते, सांग ना, काय काम आहे? सौमित्र म्हणतो, पेशीच्या दिवशी निंबाळकर आपल्या फॅमिली मेंबर्सला साक्ष द्यायला बोलवतील. जर आपल्याच मेंबर्सने दादाच्या विरोधात साक्ष दिली तर आपली केस वीक होऊन जाईल. आपल्याला नकोय ते. आणि अवंतिका म्हणते, मग कोणाशी बोलायचंय आता? सारंग आणि ऐश्वर्याशी? तुला काय वाटतं, आपण त्यांना कितीही समजवलं तरी ते कन्व्हिन्स होतील? आ? आणि सौमित्र म्हणतो, ते दोघे तर होणार नाहीत, मला खात्री आहे. शरू आणि आई, आईचं म्हणतोय मी. आणि अवंतिका म्हणते, आई होत्याल रे, पण शरू कन्व्हिन्स होतील का? आणि सौमित्र म्हणतो, तू तेच बघ, शरूशी बोलून बघ काय होतंय ते. आणि अवंतिका म्हणते, ठीक आहे, मी शरूशी बोलते. आणि तेवढ्यामध्ये जानकी तिथे येते आणि म्हणते, येऊ का? अवंतिका म्हणते, या ना. आणि विचारते, काय झालंय, कुठे जाताय? जानकी म्हणते, अगं हो ना, तेच सांगायला आली. पोलीस स्टेशनमध्ये यांच्यासाठी डबा घेऊन जातीये. 2 दिवस झाले त्यांनी नीट खाल्लंय नाही खाल्लंय काहीच पत्ता नाही ना, त्यांच्यासाठी डबा घेऊन चालली, हेच तुला कळवावं म्हणून आले होते. आणि सौमित्र म्हणतो, वहिनी मी पण कोर्टात चाललोय, तुला ड्रॉप करतो चल. आणि चलत चलत सौमित्र अवंतिकाला म्हणतो, आता जे बोलणं झालंय ना तेवढं करशील ना? अवंतिका म्हणते, ओके. आणि सौमी आणि ते दोघंजण तिथून निघून जातात. आणि त्यांच्यावर वॉच ठेवून असते ऐश्वर्या, CCTV camera. आणि ती पण तिच्या मागे जाते आणि मनाशी बोलते, स्वतः व्रत करतेस आणि नवऱ्याला डबा घेऊन जातेस काय? बघूया अजून किती वेळ तुझा हा विश्वास आणि हे व्रत टिकतंय ते. आणि ती पोलीस स्टेशनमध्ये फोन लावते आणि म्हणते, ऋषिकेश रणदिवेच्या जीवाला धोका आहे. आणि फोन कट करते. इकडे जानकी स्टेशनमध्ये येते आणि म्हणते, नमस्कार सर. पोलीस म्हणतात, कोण आपण? आणि जानकी म्हणते, मी जानकी रणदिवे, ऋषिकेश रणदिवेची बायको. आणि ऐश्वर्या तिच्या मागोमाग तिथपर्यंत आलेली असते. पवार म्हणतो, कोण ऋषिकेश रणदिवे? हां अच्छा, म्हणजे तो नानासाहेब मर्डर केसमधला खुनी. सर, मी त्यांच्यासाठी डबा घेऊन आलीये, त्यांना जेवण देऊ शकते का? पवार म्हणतो, नाही नाही, पोलीस कस्टडीमध्ये बाहेरचं जेवण देता येणार नाही. जानकी म्हणते, सर हे घरचं जेवण आहे, मी स्वतः स्वयंपाक बनवून आणला आहे. पवार म्हणतो, मग तर आणखीनच प्रॉब्लेम होईल. आधीच तुमच्या घरामध्ये एक खून झालाय आणि पुन्हा असं काही झालं तर? ह्या जेवणात विष असलं तर? ऐश्वर्या मनात बोलते, आता झाली पिक्चरला सुरुवात. आणि जानकी म्हणते, सर असं का बोलताय तुम्ही? मी बायको आहे त्यांची, हा स्वयंपाक मी स्वतः केलाय. आणि पोलीस म्हणतो, मी कसा विश्वास ठेवू? नाही नाही, मला तुमचा विश्वास नाहीये. हे बघा, ही केस ना खूप सिरियस आहे, त्यामुळे मी कोणतीच रिस्क घेऊ शकत नाही.
जानकी म्हणते, मला माहिती आहे हा खटला खूप सिरियस आहे, पण ह्यात मी कुठलाही अडथळा आणत नाहीये. मी माझ्या नवऱ्याला जेवण द्यायला आली आहे. पोलीस म्हणतो, तुम्हाला मी सांगितलंय ना बाहेरचं जेवण अलाउड नाहीये म्हणून. आणि जानकी म्हणते, सर प्लीज थोडं समजून घ्या, मी हात जोडते तुमच्यासमोर. आणि ऋषिकेशमधून सगळं ऐकत असतो. तो म्हणतो, जानकी कोणापुढेही माझ्यासाठी हात जोडू नकोस, मी खाईन इथलं जेवण. आणि ऐश्वर्या तिकडून डोकावून पाहते, पण तिला ऋषिकेश दिसत नाही. जानकी म्हणते, प्लीज सर ह्यांना खाऊ द्या ना, नाही म्हणू नका. पवार म्हणतो, ठीक आहे, पण तुम्हाला एका अटीवर त्यांना डबा देता येईल आणि तुम्हाला हे सिद्ध करावं लागेल की ह्यात काहीही नाही आहे. जर तुम्हाला हे जेवण त्यांना द्यायचं असेल तर ह्यातला एक घास तुम्हाला खावा लागेल. आणि जानकी म्हणते, सर मी हे नाही खाऊ शकत. पवार म्हणतो, मग नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि जानकी म्हणते, सर अहो काय गडबड असेल, माझं निर्जळी व्रत आहे. पवार म्हणतो, काय मस्त कारण शोधून काढलंय, निर्जळी व्रत. जानकी म्हणते, कारण नाही, माझा विश्वास आहे, श्रद्धा आहे. पवार म्हणतो, तुम्हाला जर खाता येत नसेल तर हा डबा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि चांगली गोष्ट आहे, उपास कायम ठेवा, तुम्हीही उपाशी राहा, त्यांनाही उपाशी ठेवा. आणि जानकी डब्यातला एक घास तयार होते आणि तोच ऐश्वर्या व्हिडिओ काढायला तयार झालेली असते मोबाईल घेऊन. जानकी मनोमन देवीची माफी मागते आणि म्हणते, देवी आई मला माफ कर, माझ्यामुळे का नाही. आणि पवार म्हणतो, मला खात्री करून घ्यायची होती की ह्याच्यामध्ये विष वगैरे नाही आहे ना. आणि ती म्हणते, मी डबा घेऊन जाऊ शकते का? आणि तो म्हणतो, नाही, तुम्हाला डबा घेऊन जाता येणार नाही. आणि हवालदाराला तो डबा घेऊन जायला सांगतो. आणि इकडे अवंतिका शरूला कॉफी घेऊन आलेली असते आणि ती सांगते की ताई कॉफी घ्या ना. आणि ती म्हणते, तुम्हाला बरं वाटेल. आणि शरू म्हणते, बस बोल, काय होतं तुझं काम? आणि शरू म्हणते, घर किती शांत वाटतंय ना. हां. आणि शरू म्हणते, अगं सुतक घरात पडलं की असंच असतं. आणि अवंतिका म्हणते, ताई एक बोलू का? शरू म्हणते, बोल. अवंतिका म्हणते, काय ना, मला भाऊ नाही आहे, त्यामुळे भावंड सबलिम्स ह्या गोष्टीचा मला काही एक्सपिरियन्स नाही आहे. आणि आम्ही सौमित्र मी आम्ही एकत्र होतो ना, तो त्याबद्दल नेहमी सांगायचा की तुम्ही भावंड कशी एकत्र खेळायचात, तुझं त्याच्याशिवाय पान हलत नव्हतं, कायम तुझ्याबद्दल तो सांगत असायचा. आणि ती म्हणते, मला आता ते नातेही आठवायचे नाहीत ना ते किस्से. आणि अवंतिका म्हणते, ताई असं का म्हणताय तुम्ही? जुनं सगळं आठवून नवं विसरून जाऊ कसं? आणि काय त्या खुन्याला देवाऱ्यात बसू? अवंतिका म्हणते, ताई प्लीज दादाला खुनी म्हणू नका ना. मागे जानकी वहिनीला पण तुम्ही म्हणालात ना, नाना असण्याचा एखादा पुरावा मला दे म्हणून. अगं नाना नसण्याचा पुरावा तरी आहे का तुझ्याकडे? आणि शरू म्हणते, वकील असतील तू, पण मी वकिली माझ्यावर चालवू नकोस. माझ्याकडे काय पुरावा मागतेस? त्या पांडुरंग तळ्याशी बॉडी सापडली आहे ना, आणि त्या मर्डरवरती वेपन ते ठसे कोणाचे आहेत? दादाचेच आहेत की नाहीत? आहेत की नाहीत बोल. आणि अवंतिका म्हणते, ताई, स्वामीचं जे मत आहे ना तेच माझं आहे. जर त्या चाकूचा वापर करून ऋषिकेश दादाला कोणी फसवण्यासाठी करत असेल तर? आणि शरू म्हणते, तू स्वतःचा जर तरच्या गोष्टी करत आहेस, म्हणजे तुलाही खरं काय ते माहिती नाहीये. आणि शरू म्हणते, ताई, म्हणूनच मी सांगते, मी विश्वासाचा आधार घेते. मला माहिती नाही, विश्वासाचा धागा आपल्याला कधीच गुंत्यामध्ये आणत नाही, अडकू देत नाही. आणि शरू म्हणते, विश्वास तो काय असतो? आणि अवंतिका म्हणते, विश्वास ना माणसाला माणसाशी जोडून ठेवणारं एक माध्यम आहे ताई. म्हणून संशय आणि गैरसमज या भावनांना विश्वासाची भीती वाटते माहिती. आणि विश्वासात खूप मोठी ताकद आहे. मला सांगा ताई, आपण येणाऱ्या जाणाऱ्यावर विश्वास ठेवतो का? आपण फक्त आपल्याच माणसावरती विश्वास ठेवतो. आणि आम्ही वकिली केली आहे, आम्हाला तिथं शिकवलं जातं, 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एकही निर्दोष माणसाला शिक्षा होता कामा नये. आणि त्यात जर निर्दोष ऋषिकेश दादा असतील ना तर नाहीच नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुझ्या मनाचं ऐक, दुसऱ्याचं ऐकू नकोस. तुला जेव्हा कोर्टात साक्ष द्यायला बोलवलं जाईल ना तेव्हा फक्त तुझ्या मनातला आवाज ऐक. कोणाच्या तरी सांगण्यावरून दादाच्या विरोधात जाऊ नकोस प्लीज ताई. आणि शरू म्हणते, अच्छा, हा प्लॅन होता का तुझा? म्हणजे ऋषिकेश दादाच्या बाजूने तुझा नवरा लढतोय आणि त्याच्या बाजूने बोलायला तू मला सांगतेस. अवंतिका म्हणते, नाही ताई, मी दादाची बाजू घ्यायला असं सांगत नाहीये, मी फक्त सत्याची बाजू घ्या असं सांगते. म्हणजे काय आहे ना सत्य? आणि अवंतिका म्हणते, आजवर दादा तुझ्याशी घराशी कसा वागलाय हे आठव, दादाच्या नात्याबद्दल आठव, नानाच्या नात्याबद्दल आठव. आणि ऋषिकेश दादाने ह्या घरासाठी खरंच जर काही केलं असेल ना तर त्याबद्दल व्यक्त हो, एक बहीण म्हणून व्यक्त हो. आणि नको त्या ऐश्वर्याच्या सांगण्यावर जाऊ, ती जे काही सांगेल ना ते नको बोलू. तुला जे वाटतंय ना ते बोलतो. तुझं एक व्यक्तिमत्व आहे ते सिद्ध कर. आणि ती बोलते आणि म्हणते, तू बघ आता तुझी मर्जी. आणि ती तिथून निघून जाते. आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये जानकी बाहेर येते तर समोर ऐश्वर्या असते आणि म्हणते, काय गं, मला वाटलं नव्हतं तू इथे येशील. माझ्या नवऱ्यासाठी साधा डब्बा घेऊन आले मी, पण त्यात पण तुझी काहीतरी कुरापत काढता येते की नाही हे बघशील. ऐश्वर्या म्हणते, साध्या कोणी छोट्या गोष्टीत सुद्धा आनंद बघतेस. खरं गं, मला कळायला हवं होतं, जिथे जिथे जानकीच्या सुखाला ग्रहण लागतं तिथे तिथे ऐश्वर्या ही असलीच पाहिजे. आणि ऐश्वर्या म्हणते, करेक्ट, तुझ्या सुखाच्या चंद्राला लागलेलं ग्रहण आहे मी. आणि जानकी म्हणते, माझ्या छोट्या छोट्या आनंदाला ना, साध्या स्वप्नांना, विश्वासाला भारून टाकलेलं खूप आवडतं ना तुला, मजा येते ना, कसं जमवतेस हे सगळं? आणि हे जमवताना जो काही वेळ जातो, किती खर्च जातो तुझा वेळ. आणि ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, तशी मी खूप फास्ट आहे, मला ना कळतंय सगळं. ऋषिकेशसाठी डबा घेऊन जातीयस तेव्हाच मी विचार केला की काय करावं, काय करावं, काय केलं पाहिजे बरं? आणि तुझ्या जेवणामध्ये विष टाकू का? म्हणजे कसं तुझ्यासमोर तुझ्या ऋषिकेशला रक्ताच्या उलट्या टाचा घासत घासत तडफडत तडफडत मरेल तो आणि तुझ्या मनावर पण आईसारखा परिणाम होईल. मग मी हा विचार केला की जी मजा जिवंत ठेवून मारण्यात आहे ना, ती मजा असं मारून टाकण्यामध्ये नाही आहे. सो मी आता असा विचार केला आहे की तुझ्या नजरेसमोर ऋषिकेशने मरण्यापेक्षा त्याच्या नजरेसमोर तू कणाकणाने संपणं हे जास्त इंटरेस्टिंग आहे नाही? आणि त्याची किंमत तुटण्यापेक्षा तुझं व्रत तुटणं ह्यात मजा जास्त आहे. सो तुझं व्रत तर तुटलं, आता तू तुझ्या नवऱ्याला कसं वाचवणार? जानकी विचारते, तुला मजा आली ना? ऐश्वर्या म्हणते, खूप मजा आली. मग झालं तर. आणि राहून राहून मग ऐश्वर्या म्हणते, मला एक प्रश्न पडतो, मला त्याचं उत्तर दे. तू जे व्रत केलं होतंस ते तर तुटलं, म्हणजे आता तुझ्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या सुखासाठी, त्याच्या सुटकेसाठी हे व्रत केलंस, ते तर तुटलं ग, पण आता तो कसा वाचणार? तू तुझ्या नवऱ्याला कसं वाचवणार? जानकी म्हणते. हातात मंगळसूत्र घेते आणि विचारते, हे काय आहे? आणि ऐश्वर्या म्हणते, what rubbish, मंगळसूत्र. जानकी म्हणते, नुसतं मंगळसूत्र नाही आहे, ही पवित्र बंधन आहे ज्याची तू कधीच कदर केली नाहीस, तू ज्याचा कधीच आदर केला नाहीस. हा तो काळा धागा, हे ते काळे मणी ज्याला आपण सौभाग्य म्हणतो आणि आपलं सौभाग्य आपण प्रेमानं आदराने जपतो, हे सुद्धा व्रत असतं. माझं एक व्रत मोडलंय पण माझं सौभाग्याचं व्रत पूर्ण झालंय. प्रत्येक बायकोला असं वाटत असतं की आपला नवरा उपाशी राहू नये, आपल्या नवऱ्याची भूक शमावी, आपलं भूक याच्यात त्याचं समाधान असतं. जेव्हा आपण हे अंतर राहत नाही ना, तेव्हा सगळे व्रत आपोआप पाळली जातात. तुझ्या लेखी माझं निर्जळी व्रत मोडलं, पण माझ्या दृष्टीने माझ्या नवऱ्याच्या पोटात दोन घास गेले ना. जे स्वतःच्या इगोपायी स्वतःच्या नवऱ्याला अख्ख्या गावासमोर फरफडत नेऊ शकते त्याला काय कळणार आहे की हे काय आहे ते? तुला कधीच कळणार नाही, तोवर कळणार नाही जोवर तुला या मंगळसूत्राची किंमत कळणार नाही. थोड्या अंतरावर सारंग हे सगळं ऐकत असतो. कदाचित आता त्याला कुठं विश्वास बसला असेल. बघू पुढं काय होतं ते. आणि जानकी म्हणते, तुला काय समजायचं ते समज, पण आज भलेही माझं ना निर्जळी व्रत तुटलंय, पण मी ना सौभाग्याचं व्रत पूर्ण केलंय आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये माझ्या नवऱ्याला घरचं जेवण मिळालंय, आता त्यांना घरही मिळेल. आणि जानकी तिथून जाते आणि रस्त्यावर एकटीच चालत असते, मनाशीच बोलत असते, माझ्या नवऱ्यासाठी, नानासाठी मी निर्जळी व्रताचा ध्यास घेतला होता, ते हे व्रत मोडावं लागले. त्या ज्योतकिनीने मला माझ्या घराच्या सुखासाठी, समाधानासाठी व्रत करायला सांगितलं होतं, पण मी ते पूर्ण करू शकले नाही. मी आता काय करू, मला काय करायला हवं याची उत्तरं ती ज्योतकीनच देईल. कुठे शोधू मी तिला आता? आणि ती तिला इकडे तिकडे शोधत असते. रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्याला ज्योतकिनीचं वर्णन सांगून विचारत असते, कुणी बघितलंय का? पण तिला कोणीच बघितलेलं नसतं. आणि इकडे सारंग गाडीजवळ येऊन उभा असतो आणि ऐश्वर्याला त्याला पाहून धक्का बसतो आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही इकडे? आणि सारंग म्हणतो, हो, तुमच्याच मागे मागे आलो होतो. आणि ऐश्वर्या म्हणते, मला फॉलो करत होतात?
सारंग म्हणतो, अहो नाही, तुमच्या मागे असंच आलो होतो. आणि ऐश्वर्या म्हणते, मी ना त्या दीड शहाण्या जानकीची चांगली जिरवायला आले होते. तिनं ना घरात आईसमोर नाटक केलं की मी म्हणाली या घरासाठी निर्जळी व्रत वगैरे करते आणि इकडे ऋषिकेशसाठी आणलेला डबा खात बसली होती. एक नंबरची ढोंगी. आणि सारंग म्हणतो, ढोंगी? ऐश्वर्या म्हणते, हो नाहीतर काय. सारंग म्हणतो, नाही नाही वहिनी ढोंगी नाहीये, तिने तो डबा खाल्ला नाही, तिला खावा लागला. ऋषिकेश दादाला जेवण मिळावं म्हणून तिने तो डबा खाल्ला. ऐश्वर्या म्हणते, काही काय बडबडताय तुम्ही सारंग, पोलीस का सांगतील तिला तो डबा खायला? स्टोऱ्या बनवून सांगते आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. तिने डबा खाऊन कोणावर उपकार केले नाहीत, कळलं? चला आता. सारंग म्हणतो, ऐश्वर्या माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या ना. आणि ऐश्वर्या म्हणते, ही जागा आहे का उत्तर प्रश्न खेळायची? सारंग म्हणतो, एकच प्रश्न. आणि ऐश्वर्या ॲटिट्यूड दाखवत गाडीला टेकन देऊन चावी फिरवत म्हणते, हां बोला, विचारा काय आहे ते. आणि सारंग म्हणतो, दादाच्या ऐवजी जेलमध्ये जर मी असतो तर तुम्ही माझ्यासाठी व्रत केलं असतं का? ऐश्वर्या म्हणते, व्रत आणि मी? Out of mind Sarang, मी का करेन हे व्रत ब्रत? मुळात मी हे सगळं मानत नाही, हे सगळं माझ्यासाठी अंधश्रद्धा आहेत. एवढ्या छोट्या गोष्टीचा एवढा मोठा इगो का करताय? आणि ऋषिकेशनं एकदा खाल्ल्याने मरणार नाही. आणि तुम्हाला काय वाटतंय, पोलीस त्याला काही खायला देणार नाहीत, उपाशी ठेवणार नाहीत? दोन घास का असेनात पण त्याला खायला देतीलच ना. चला आता, खूप गरम होतंय मला. आणि आता एक मला अचानक असा प्रश्न पडला की तुम्ही मला हा प्रश्न का विचारला? आणि सारंग म्हणतो, मुद्दाम विचारला ऐश्वर्या, मला तुमचं मत जाणून घ्यायचं होतं बायको म्हणून, माझी बायको म्हणून तुम्ही काय केलं असतं एवढंच मला ऐकायचं होतं म्हणून विचारलं आणि प्रश्नाचं उत्तरही मिळालं. आणि ऐश्वर्या म्हणते, ओके चला मग आता आपण छान AC लावून गाडीत बसूया आणि घरी जाऊया. आणि सारंग म्हणतो, तुम्ही बसा ऐश्वर्या, मी चालत जातो, खूप दिवस झाले मी उन्हात चाललो नाही. आणि तो पायीच जात असतो. आणि इकडे जानकी दारापर्यंत येऊन पोहोचलेली असते. जानकी घराच्या पायरीवर येऊन बसते आणि स्वतःशीच म्हणते, माझं व्रत मोडलं, सगळं गाव शोधलं पण ज्योतकीन कुठंच सापडल्या नाहीत. प्रश्नांचा काळोख अजून वाढत चाललाय, काय करू मी आता? आणि तोच जानकीच्या डोक्यावर हात आणि कानावर आवाज, देवीचा उदो उदो, आई अंबाबाईचा उदो उदो. आणि जानकी म्हणते, आई माझं व्रत मोडलं. आणि ज्योतकीन म्हणते, पोरी अगं समजलं आहे मला, देवी आईपासून काय बी लपून राहत नाही बघ. व्रत मोडलंय समजलं आहे, तिला तुझं मोडलेलं व्रत दिसलं आणि पश्चातापाचे अश्रूही दिसले. अगं लोकांना वाटत असेल हे खरं व्रत नसतं, हा खेळ आहे नुसता, पण काही नाही, खेळ आयुष्य बदलून टाकत असतात बघ. आणि काही प्रश्नांची उत्तरं काळ देतो आणि काही उत्तरं आपल्या हाताशी असतात, आपल्यासोबत असतात, आपल्याच घरात असतात. अगं उत्तरं येत नाहीत प्रश्नापर्यंत, आपल्याला जावं लागतं उत्तरापर्यंत. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुझ्याच घरात शोधलं तर ढोल ताशा वाजेल.
एकाच सुरात. आणि रात्रीसोबत दिवसही वायऱ्याचा आहे, राजा असतो सतत जागा. ठसे सांगतात पाऊल खुणांना, कसे सोडवायचे गुंतलेला धागा. घरात नाही घरात आहे, बाहेर तरी आत आहे. तुझ्या सुखाची किल्ली फक्त तुझ्याच हातात आहे. जानकी विचारते, तुम्ही काय बोलताय? मागच्या वेळीसुद्धा असंच कोडं घातलं होतं. जोतकीन म्हणते, अगं उशिरा का होईना पण तुझ्या हुशारीने ते कोडं सोडवलंस तू. जानकी म्हणते, पण मलाच काही कोडी सोडवायची असतात. जोतकीन म्हणते, अगं ज्याच्यात कोडी सोडवायची धमक असते ना, कोडीसुद्धा त्याच्याच समोर येतात. शोध तुझी उत्तरं, फार नाहीत अंतर. देवी आईचा उदो उदो म्हणत जोतकीन तिथून निघून जाते. आणि ऐश्वर्याला शरूचा फोन येतो आणि शरू विचारते, काय गं कुठे गेलीस, किती वेळचं झाले? आणि ऐश्वर्या सांगते, मी ना जानकीचा पाठलाग करत आले होते आणि जानकीनं तिच्या नवऱ्यासाठी आणलेला डब्बा खाल्लाय. आपलं घर सध्या ना पुराव्यावर चालतंय ना, म्हणून मी त्याचा व्हिडिओ पण काढलाय, बघा तुम्हाला पाठवते मी. आणि म्हणते, तो व्हिडिओ ना आईला पण दाखवा, आता तरी त्यांचा विश्वास बसेल आणि तुम्हालाही कळेल की आता कोणाची बाजू घ्यायची आणि कोणाची नाही आहे. आणि शरू स्वतःशीच म्हणते, हिचे नाटकं पाहून ना मी हिच्या नाटकावरच विश्वास बसला. आता उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पवार ऋषिकेशच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की ते DNA report आलेत आणि ती बॉडी नानासाहेबांचीच आहे. आणि इकडे आउटहाऊसमध्ये सुद्धा संपत हेच सांगत असतो की DNA report आलेत, आता तुमच्या खुनाच्या आरोपीखाली ऋषिकेशला फाशी होणार आहे. आणि नाना म्हणतात, मी मेलोच नाही आणि ऋषिकेशला शिक्षा, आता मलाच काहीतरी करावं लागेल. जानकीला अननोन नंबरवरून एक लोकेशन येतं आउटहाऊसचं आणि ती म्हणते आउटहाऊसचं. आणि उद्या आपण काय होणार आहे ते पाहणार आहोत. असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला मग भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत बाय.